Rupali Chakankar यांचा तोल सुटला, कारण का त्यांनी कधी प्रशासकमध्ये कामच केलेलं नाही. विरोधकांना चिल्लर, शून्य किंमत हे जी काय बेताल वक्तव्य संविधानिक पदावर बसणारी व्यक्ती करतीये म्हणल्यानंतर हा सगळा पुढचा वाद वाढला. चाकणकरांना वाटलं की माझ्या पदावर म्हणजे राज्य महिला आयोगावर माझा डोळा आहे, मी लोकांमधनं निवडून येणार. मला महिला आयोगामध्ये इंटरेस्ट नाही, तिथे सक्षम महिला आली पाहिजे.
हुंडाबळी गेलेली Vaishnavi Hagwane हे जे प्रकरण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेलं जात आहे. एक सामाजिक विषय आणि हुंडाबंदी असताना सुद्धा हुंडा घेतला जातोय म्हणून या प्रकरणाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि हे प्रकरण घडलं, मात्र हे प्रकरण वेळीच रोखता आलं असतं, त्यासाठी महिला आयोगाने योग्य वेळी प्रयत्न केले गेले नाही, कारवाई केली नाही. यामुळे Rupali Chakankar यांच्यावर टीकेची झोड उठताना दिसते. ती विरोधकाकडून नाही तर समाजातील किंवा सोशल मीडियावर देखील तशा प्रकारे तशा कमेंट्स असतील किंवा तशा प्रकारच्या पोस्ट त्यांच्या विरोधात सध्या पाहायला मिळत आहेत. यावरूनच जे हगवणे आहेत त्यांची मोठी सून आहे, त्यांनी तर थेट नाव घेतलं की मी महिला आयोगाकडे तक्रार केली होती, मात्र वेळीच त्याची दखल घेतली गेली नाही आणि त्यानंतर हे प्रकरण घडलं. त्यामुळे अशा कडीत कड्या या प्रकरणाच्या आहेत आणि यामुळे पुढच्या गोष्टी घडलेल्या आहेत असा आरोप होतोय. हे सगळं सुरू असताना Rupali Chakankar यांनी कसपटे यांच्या घरी प्रेस घेतली आणि त्या ठिकाणी आपल्यावर जी टीका करतायत ते चिल्लर आहेत, त्यांना मी शून्य टक्के किंमत देते असे स्टेटमेंट केले. मात्र त्यापुढे जाऊन त्यांनी विरोधकांनाच बोलल्याच बोलल्या, मात्र स्वपक्षातले काही जे नेते आहेत या महिला नेते आहेत ज्यांनी चांगलं काम केलं अशी त्यांची वाहवा होते अशा रुपाली पाटील यांच्यावर देखील त्यांच्या समर्थकाकडून टीका केली जाते. त्याच रुपाली पाटील माझ्यासोबत आहेत, दोघी राष्ट्रवादीचे आहेत, दोघी रुपाली आहेत माझ्यासोबत सध्या आहेत रुपाली ठोंबरे पाटील. ताई, Vaishnavi हगवणे प्रकरण एका बाजूला आणि तुमच्या दोघीमध्ये सुरू झाले, काय नेमकं कशामुळे सुरू आहे?
नाही, एक लक्षात घ्या, Vaishnavi हगवणे प्रकरण हे खूप संवेदनशील प्रकरण आहे. हुंडाबळी गिज होता कामा नये यासाठी आमच्यासारख्या महिला राजकारणात आलेल्या आहेत. परंतु हा Vaishnavi हगवणेचा जी काही घटना झाली अक्षरशः मनाला भेदरून टाकणारी होती. वैष्णवी तर नाहीये जगात, परंतु वैष्णवीचं बाळ तरी आपण आणून देऊ या भावनाने मी माझं जे काही काम आहे ते केलं. परंतु मी राज्य महिला आयोगाला मी नाही नाव घेतलं. वैष्णवीची जी जाव आहे मयुरी हगवणे, तिने सांगितलं की तिच्या आईने आणि तिने सांगितलं की आम्ही आयोगाकडे सहा महिन्यापूर्वी तक्रार केली, ती आयोगाने आम्हाला कोणती मदत केली नाही. हे जेव्हा मयुरी हगवणेनी सांगितलं तेव्हा विरोधकांनी आयोगाला जाब विचारायला सुरुवात केली. आता साहजिकच आहे, सरकारी यंत्रणा आहे म्हणजे आयोगाला जाब विचारणारच. तो त्या विरोधकांचं काम आहे, लोकांचं काम आहे. आयोगाचं खरं काय काम होतं की त्यांनी जी काय त्यांची प्रक्रिया राबवली, जे काही प्रयत्न केले किंवा जी काही कारवाई केली, ती कारवाई त्यांनी आयोगाची प्रेस घेऊन वेगळी मांडणं गरजेचं होतं. परंतु Rupali Chakankar यांचा तोल सुटला, कारण का त्यांनी कधी प्रशासकमध्ये कामच केलेलं नाही ना कधी त्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे कशा पद्धतीने हँडल करायचं ही कमतरता दिसून आली आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढचं घडलेलं आहे. त्या कसपट्यांच्या इथं त्यांनी विरोधकांना चिल्लर म्हणल्या, काही गरज नव्हती. विरोधकांचं काम आहे, आज ते विरोधक आहे, आम्ही विरोधक असताना आम्ही सरकारला गेला घेरायचो, पण घेरताना आपण समाजासाठी तो न्याय झाला पाहिजे किंवा काम झालं पाहिजे याच्यासाठी असतात. त्यांनी प्रेस घेऊन जर सांगितलं असतं किंवा त्यांची जी कामे ती सांगितली असती, विरोधक गपगार झाले असते. विरोधकांना चिल्लर, शून्य किंमत हे जी काय बेताल वक्तव्य संविधानिक पदावर बसणारी व्यक्ती करतीये म्हणल्यानंतर हा सगळा पुढचा वाद वाढला. आणि मी तर याच्यात कुठेही नव्हते, परंतु चाकणकरांच्या ज्या काही कार्यकर्त्या आहे म्हणजे गाडे यांनी शरदचंद्रजी पवार यांच्या गटातल्या ज्या काही संगीताताई आहेत त्यांना उघड उघड मातांनी धमकी दिली. आता त्यांनी पोस्ट काय केली ती त्या की ज्या एक नॉर्मल त्यांची त्यांची पोस्ट होती, सोनाली गाडेंनी त्यांना धमकी दिली, तो रेकॉर्ड कॉर्ड झाला. आता राज्य महिला आयोग जे महिलाच्या सुरक्षतेसाठी आहे, सक्षमतेसाठी आहे, मानसिक आधार देण्यासाठी आहे, अहवाल मागवण्यासाठी आहे, ते राहिलं. आणि महिला आयोगाकडनंच महिलांना धमक्या जात आहेत म्हणल्यानंतर ते मी नाही ना घडून आणलं. माझा माझा विषय कुठे? विरोधक त्यांना जाब विचारतायत आणि माझी जी कामाची पद्धत आहे त्या कामातनं समजा समाजातील लोक माझं कौतुक करत असतील किंवा विरोधक माझं कौतुक करत असेल तर हा माझा दोष नाहीये. मी कामातनं त्या लोकांची मनं जिंकलेली आहेत आणि ते म्हणतायत. मग कुठेतरी रुपाली चाकणकरांना वाटलं की माझ्या पदावर म्हणजे राज्य महिला आयोगावर माझा डोळा आहे, मी लोकांमधनं निवडून येणारी आहे.
बरं आहे का डोळा डोळा आहे का तुमचा?
नाही, मी सांगतेच सांगते ना, मला महिला आयोगामध्ये इंटरेस्ट नाही.
व्हायचंय का तुम्हाला अध्यक्ष?
तिथे सक्षम महिला आली पाहिजे आणि राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून ज्या माता भगिनींवर अन्याय होतो त्या सक्षम सुरक्षित झाल्या पाहिजे. मग मला म्हणायचं पक्षातली कुठलीही द्या, सामाजिक कार्यकर्ते द्या, नाहीतर रिटायर्ड जजेस द्या, पण द्या, महिला सुरक्षित झाली पाहिजे. आता हा मी एवढं बोलले होते की प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे दोन दोन भार सोपं नाही हो हे करणं, आणि हीच दोन पदं असल्यामुळे चाकणकरांना हा गाडा चालवता आला नाही. त्या त्यांच्या त्यांच्या हवसापोटी त्यांना हा त्रास झालेला आहे. आता प्रदेशाध्यक्ष मागितल्यावर मग त्या परत म्हणणार राष्ट्रवादीचे विचार आणि ध्येय यांना, अरे कुठले तुम्ही कोण, तुम्ही आमच्यासारखे नेते आहेत, काम करा. तुम आम्ही निवडून आलोत लोकांमधनं. मी माजी नगरसेविका आहे, मी शहर सुधारण्याचे अध्यक्ष झालेली आहे, स्टँडिंग मध्ये विधीमध्ये काम केलेलं आहे. लोकांच्या मागण्या कशा असतात, लोक कधी चिडतात, त्यांना काय काम केल्यानंतर त्यांना बरं वाटतं, या सगळ्या गोष्टी त्यांना जमत नाही, तर हा माझा दोष नाहीये. पक्ष तुम्ही राजकारणामध्ये अचिव्हमेंटसाठी आलात, माझ्यासारख्या सगळ्याच महिला आलेल्या आहेत.
तुम्हाला राज्यमंत्री पद देऊन सुद्धा समाधानी नसाल तर अवघड आहे. आणि राज्यमंत्री पदाचं तुम्ही जर गाडा ढकलत नसाल तर विरोधक तुमच्यावर टीका करतात, याला रुपाली पाटील ठोंबरेला तुम्ही दोषी ठरवू शकत नाही किंवा कुणालाही दोषी ठरवू शकत नाही.
तुमच्यावर कशा प्रकारे टीका केली जाते, कुठले पेज येते आणि तुम्ही असा थेट आरोप करता की चाकणकरांचे समर्थक आहेत?
रुपाली Rupali Chakankar fan, Rupali Chakankar F C असे काहीतरी आहेत. आणि हा आत्ताचा जो व्हिडिओ त्यांनी केलाय ना, हा पंचवीस मे दोन हजार एकोणीसला घटना घडली. अठ्ठावीस मे दोन हजार एकोणीसला एबीपीने त्याची बातमी दिलेली आहे. मी पुराव्यानिशी आज पोस्ट केलेले आहेत. मी मी सांगितलं ना, बाप पुराव्यासकट निर्णय लावते, सुट्टी देत नाही मी. मला जेव्हा मला तीन दिवस लागले माझे व्हिडिओ शोधायला. माझ्या कामाची पद्धत ही सगळी पेजवर आहे. हा, मी सामदाम दंडभेदनी काम करते. मी जर आयोगावर गेले तर मी काय केलं असतं, मी त्या कसपटेंच्या जेव्हा मुलीचा हा विषय झाला, सोळा तारखेला गुन्हा दाखल झाला, मी सतरा तारखेला त्यांना तिथं गेले असते. ते मूल कुठ, कारण का महिला बाल कल्याण आणि राज्य महिला आयोग म्हणजे सगळ्यात मोठे, बाळ कुठे आहे काय आहे तशा इन्स्ट्रक्शन दिल्या असत्या. यांना देऊ नका म्हणून सांगितलं होतं का? या दहा दिवसांनी गेलेत, दहा का आठ दिवसांनी. त्याच्यामुळे लोकांचा रोष वाढलाय. आमच्यावर का तुमचं अकार्यक्षमतेचं बिल आमच्यावर नाही फाडायचं. आणि जेव्हा आपण राजकारणात काम करतो तेव्हा पक्ष जेव्हा असतो, संघटन असतं, सगळ्यांना घेऊन एकत्र काम करायचं असतं. प्रत्येक जण आपापल्या भागात मोठा असतो. मीच मोठी मीच मोठी, कुठनं सौंदर्य बिंदर्य आहो, कुठला विषय हा? सौंदर्याचा काय विषय तो? माधुरी दीक्षित सुंदर आहे, ऐश्वर्या राय सुंदर आहे, आम्ही त्यांचे फॅन आहेत म्हणून प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक बाई काय घरी आणते का तिला? का प्रत्येक पुरुष म्हणाल नाही मला ऐश्वर्या रायशीच लग्न करायचे का नाही ऐश्वर्या राय मी जीव देतो तिच्यासाठी, तिच्यासारखी सुंदर महिला नाही. असं कुठलंही बेताल वक्तव्य करताना शंभर वेळा विचार केला पाहिजे. जे काय तुम्ही सुंदर दिस, तुमचं सौंदर्य हे दिसण्यापेक्षा तुमच्या कामात नसतं. देवाने दिले तुम्हाला छान दिलेत नाकडोळे छान आहात तुम्ही, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, पण कामाचं काय? तुम्ही ज्या राजकीय क्षेत्रात काम करताय, तुम्ही ज्या संवैधानिक संविधान पदावर, राज्यमंत्रीच्या पदावर काम करताय, मग त्याच्यावर जर लोकांनी टीका केली तर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांकडनं तुमचं फ्रस्ट्रेशन आमचे व्हिडिओ टाकून करणार आहात का? आणि मग मी माझ्या पक्षातले आहेत म्हणून शांत बसायचं का? मी याआधी सुद्धा पक्षाकडे पुराव्यानिशी तक्रारी केलेल्या आहेत. याआधी सुद्धा माझे व्हिडिओ, आता मी माझी नगरसेविका आहे, सगळ्याच पक्षातल्या महिलांशी माझे संबंध आहेत, आणि मग तो माझा फोटो घेणार, बघा राज्याच्या प्रवक्त्या कशा यांच्या बरोबर. अरे तिच्याबरोबर माझे वैचारिक मतभेद आहेत, मनभेद नाहीये. मी कुणाबरोबरही फोटो काढेल, उठेल बसेल, माझं व्यक्ती स्वातंत्र्य आहे ते. तुम्ही कोण आम्हाला सीमित ठेवणाऱ्या? मग ते पोस्ट करायची आणि टाकायची, तर ह्या आधीही मी तक्रारी पक्षाला केल्यात. मी अजून एक दोनदा तक्रारी म्हणजे जे काही मला त्रास होतोय किंवा ज्या काही कट कारस्थान रचला जातोय संवैधानिक पदाकडनं त्याच्या तक्रारी करेल. नाही त्याला सोल्युशन मिळत असेल तर मग मला माझा न्याय घेणं गरजेचं आहे. मग मी तेव्हा मला काय निर्णय घ्यायचा तो घेईल. परंतु माझा रुपाली चाकणकरशी कोणताही वाद नाही. हीच Rupali Patil Thombare आहे चाकणकर ताई, की मी मनसेत असताना तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण यायची किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला टार्गेट करायचे तर तुम्ही मला फोन करायचात आणि मी मदत करायचे. का तर राजकारणातल्या महिलेला सुरक्षित सक्षमपणे आपणच महिलांनी जर बळ दिलं तर आपल्या महिलांच्या नादी कोणी ये लागणार नाही आणि आपलं शोषण करणार नाही. तीच पद्धत आत्ता आत्ताही माझी. ज्यावेळी मी वेगळ्या पक्षात असून तुम्ही माझ्या मैत्रिणी झाल्या, आत्ताच्याही पक्षातल्या ज्या काही इतर महिला आहेत त्या माझ्या मैत्रिणी झाल्या. हा तुमचा स्वभाव, वागणं, करणं ह्याच्यात अंजली दमानियांनी पण माझं कौतुक केलं, मी त्यांचीही पोस्ट केलेली आहे. आता अंजली दमानिया यांना का त्यांनी माझं कौतुक केलं याच्यावरनं या माझ्याशी भांडणार आहेत का? याचाच अर्थ
अनेक अनेक पक्षीय पातळीवरील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की आता आपल्या एकाच पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन महिला नेते आहेत आणि दोघीचे नाव रुपाली आहे, म्हणजे दोघीचं नाव रुपाली आहे तर दोघीही चांगल्या मैत्रिणी, दोघींनी चांगलं राहिलं पाहिजे सोबत. पण तुम्ही त्यांची कुठलीच स्तुती करत नाही किंवा चांगल्या म्हणजे कामाला चांगलं काम म्हणत नाही.
स्तुती स्तुती करायला चांगलं काम झालं पाहिजे ना, मग स्तुती करणार आहे.
ते सगळंच वाईट काम आहे का त्यांचं?
अहो आता हगवणेनी तक्रार केल्यानंतर मी त्याच्या स्तुती कशी करू, कशी करू मला सांगा. तरी सुद्धा विरोधकांकडनं जेव्हा टीका झाली तेव्हा मी स्वतः बोललीये की जर राज्य महिला आयोगाच्या संविधानिक पदावर काही त्रुटी राहिल्या असतील किंवा काही चुका झाल्या असतील तर त्याची चौकशी होईल आणि मग अजितदादा निर्णय घेतील कारवाई करायची की नाही. आता याच्या पलीकडे अजून मी काय बाजू घ्यायची? मग मी असं म्हणू का नाही मयुरी हगवणे चुकीची आहे, तिच्यावर अन्याय झाला नाही, राज्य महिला आयोग जिंदाबाद जिंदाबाद त्यांनीच केलं असं म्हणू का मी? मी वेडी आहे, मी मूर्ख आहे, माझ्या पक्षातल्या आहेत म्हणून मी काही म्हणू का?
सुषमा अंधारे तुमची एका बाजूला स्तुती करतात आणि दुसरीकडे Rupali Chakankar असतील किंवा अजितदादा असतील यांच्यावर टीका करतात. हे तुम्ही मैत्रिणी आहेत म्हणून असं होतंय की काय?
सुषमा अंधारे नाही, ऐका ना, सुषमा अंधारे ही जेव्हा मी महाविकास आघाडीमध्ये आले तेव्हा त्या राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत गेल्या.
मॅच फिक्सिंग आहे?
त्या दिवशी आमच्या दोघींचं डिबेट नाही ऐकलं तुम्ही. जेव्हा त्या अजितदादावर बोलतात तेव्हा मी त्यांना सोडत नाही. सोडत नाही म्हणजे काय, आम्ही काय झिंज्या उपटायच्या का? वैचारिक बोलतो आम्ही. वैचारिक मध्ये मी त्यांना सांगते की सुषमा तुम्ही चुकताय, तुम्ही जसं तुम्ही म्हणता की अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी हे केलं, अजितदादा फोन करून सांगतात का हे अत्याचार करा, तुम्ही उद्धव साहेबांना फोन करता का की या गोष्टीला? तेव्हा तेव्हा बोलले वैचारिक मतभेद, पक्षाचे विचार आणि एकमेकांवर जेलसी काम न करता कोणाला तरी आपल्या अंडरमध्ये ठेवायचं, मीच माझी मीच म्हणेल ते असं नाही चालत. त्या पदावर आहेत, त्या पदावर असताना जर त्यांनी अजूनही यापुढे त्यांचं त्यांचं कामकाज जर चांगलं केलं तर त्यांचंही कौतुक होईल, पण ते त्यांच्यावर डिपेंड आहे, माझ्यावर नाही. त्यामुळे माझा रुपाली चाकणकरशी कोणताही वाद नाही. उगीच विनाकारण हे Rupali Patil Thombare सामदाम दंडभेद बेधडक आहे आणि कायद्याचे म्हणजे वकील असल्यामुळे मला त्या गोष्टी कळतात म्हणून मी बोलते. विरोधक बोलताना चाकणकर यांची बाजू कशी धरू तुम्ही मला सांगा, मी धरते.
नक्कीच. शेवटचा प्रश्न माझा तुम्हाला, तुमच्या पक्षाकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे थोडक्यात?
माझ्या पक्षाकडनं अपेक्षित आहे की मी याआधी सांगितलं होतं एक व्यक्ती एक पद द्या. जर प्रदेशाध्यक्ष त्यांच्याकडे नसतं, दुसऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडे असतं तर ही वेळ आली नसती. Rupali Chakankar या आयोगावर पूर्ण वेळ लक्ष देऊ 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 शकल्या असत्या, सगळ्या केसेस त्यांच्या हँडलिंग झाल्या असत्या, प्रत्येकाशी वन टू वन बोलणं झाल्या असत्या, त्याच्यातनं त्यांनी सगळ्या पोलिसांना एक कक्ष काढायला लावला असता, समुपदेश झाले असते. या सगळ्या गोष्टी त्यांना फक्त राज्य महिला आयोग पद आणि राज्यमंत्री पदावर असताना चांगल्या पद्धतीने करता आल्या असत्या. पण त्यांना राज्य महिला आयोग पद पाहिजे, त्यांना प्रदेशाध्यक्ष पाहिजे, त्यांना प्रवक्ता पाहिजे, त्यांना अजून स्टार प्रचारक पाहिजे. मग असा काहीतरी विषय होतो आणि मग त्याचं खापर सुद्धा स्वतःवर न घेता लोकांवर देणं चुकीचं आहे. त्यामुळे अजूनही हुंडाबळी होणार नाहीत आणि महिला सक्षमतेने जगतील अशी जर त्यांनी त्या पदावर त्या आहेत उचलल्या का केलं तर कुठेतरी त्यांचीही गेली झीज भरून येईल.
नक्कीच. चुकीच्या कामाला मी चुकीचंच म्हणणार. पक्षाच्या नेत्यांकडे मी तक्रार केली आहे, अजून एक दोन वेळेस मी तक्रार करेल, त्यानंतर जी माझी स्टाईल आहे त्या स्टाईलने मी वागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.